तर मित्रांनो, तिसऱ्या नंबरचं देवस्थान आलेलो आहे ज्योतिबाला. तर चला, मी तुम्हाला मंदिर दाखवतो व्यवस्थित. बघा, हे बघा, ज्योतिबाचं मंदिराची कमान आहे बघा. तर आता चला, आपण बघू मंदिर. तर अशा पद्धतीने दुकाने वगैरे लागलेली असतात. संध्याकाळचा टायमिंग आहे, तर एकदम भारी वाटतंय. तर हे बघा, खाली जायचे. तर हे बघा, सगळं टोटली गुलाबी गुलाबी आहे. बघू शकता मित्रांनो, लय जबरदस्त आहे बाबा, गुलाबी गुलाबी. जे पिक्चरमध्ये बघत होतो आम्ही, गाण्यामध्ये, पिक्चरमध्ये, तर सेम तसंच आहे बरं का. भारी वाटतंय जरा असं बघायला. टोटल म्हणजे असं गुलाबी.
फोटो काढायचा.
चला तर मी तुम्हाला आता आतमधून मंदिर दाखवतो ज्योतिबाचं. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. मित्रांनो, आतमधून मंदिर बघा ज्योतिबाचं कसं आहे. इकडे हे मंदिर बघा. पत्रकार आहे. एवढा मोठा पाळणा होता का?
काय माहिती, आम्ही चालू.
चला, हे मित्रांनो, सगळं तुमच्यासाठी करावं लागतंय राव.
साडेसाती सोडून सुख समाधान देणार, केल्या कामाला देणार, घर संसार देणार, मुलाबाळांना सुखी ठेवणार. कुंभाचा धार सोडा. भवानी करून जायचं, माता.
मंगळवार आहे. चला, मंगळवार नमस्कार करा. अग्निहोम आहे. साडेसाती घालून जावा, दक्षिण सोडा. चला, मंगळवारचं दार सोडा, साडेसाती सोडून जा. सुख समाधान देणार, केल्या कामाला येणार, आरोग्य चांगलं राहणार, मनातली इच्छा पूर्ण होणार.
लय रिस्क घेऊन व्हिडिओ काढावा लागतोय मित्रांनो. तर पण काय का ना, मी तुम्हाला थोडं का ना व्हिडिओमध्ये दाखवतोच विना परवानगी. तर व्हिडिओ काढला आणि व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलाय. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.